भारतातील पहिली तडीपार महिला गुन्हेगार भारती साहेबराव अहिरे हिच्या गुंड प्रवृत्तीमुळं तसंच गुंडगिरीला आणि दहशतीमुळं उपनगर हद्दीतील अनेक नागरिक त्रस्त आहेत. तिच्या गुंडगिरी विरोधात कर्मवीर माजी खासदार पद्मश्री दादासाहेब गायकवाड, बहुजन रिपब्लिकन असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष विनोद पवार यांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पोलीस प्रशासनाविरोधात दिनांक 29 एप्रिलपासून बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. त्यांच्या या तीव्र उपोषणामुळे पवार यांची तब्येत खालावत चालली होती. संबंधित महिलेविरोधात पोलीस प्रशासनाला सर्व लेखी पुरावे सादर करूनही कारवाई होत नव्हती. यामुळे पवार यांनी आपलं उपोषण सुरूच ठेवलं. अखेर प्रशासनानं याची दखल घेत सत्यता पडताळली. दरम्यान पोलीस प्रशासनावरही दबाव वाढला होता. त्यांच्या या उपोषणाची दखल घेत विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी ही दखल घेऊन विनोद पवार यांची बाजू तपासता त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलंय. त्यानुसार दिनांक 2 मे रोजी आयुक्त गेडाम यांच्यासह सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी व पोलीस निरीक्षक गिरी यांनी उपोषणकर्ते विनोद पवार यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करीत उपोषण सोडण्याची विनंती केली. त्यानुसार विनोद पवार यांनी सकारात्मकता दाखवत तुर्तास तरी हे आंदोलन मागे घेतलंय. सदर महिलेवर कारवाई न झाल्यास पुन्हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला. यावेळी माजी नगरसेवक प्रशांत दिवे, शिवसेना झोपडपट्टी अध्यक्ष भिवानंद काळे, दीपक नन्नावरे, फकीरराव जगताप, आकाश भालेराव, संजय गवारे, रिपाई नेते देवा ढोके, रामनाथ शिंदे, सुनील पवार, महिला आयोग अध्यक्ष वाल्मिक बुधा सुरवाडकर, शिर्डीचे माजी तहसीलदार बाळासाहेब कारभारी सानप, बाबुराव सांगळे आदींसह सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी उपोषणास पाठिंबा दिला. तसंच अन्यायाविरुद्ध सदैव पवार यांच्यासोबत असल्याची त्यांनी ग्वाही दिली आहे. News bureau, Janasthan Hindu Times, Nashik road.